नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.
मजने मजने गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, नंदाच्या घराला.
आणि त्यावेळेला वसुदेवजींनी सांगितलं, बाबा नंदाच्या घराला मजने गोकुळाला. निघाले वसुदेवजी भगवान कृष्णाला घेऊन. पुढे यमुना आडवी आली, पुढ चढला चाड त्यासी लाविला अंगुष्ठ त्वरा आला नंदा घरी. गोकुळामध्ये परमात्माला घेऊन वसुदेवजी पोहोचले. आणि पोहोचल्यानंतर बरं का नंद बाबा जे घर होतं त्या घरी गेले. यशोदा जी आहे, आता या यशोदेची डिलिव्हरी रात्रीच झाली होती. यशोदेची डिलिव्हरी रात्रीच झाली होती. आणि या यशोदेला झा काय झालं होतं? मुलगी झाली होती. यशोदेला मुलगी झाली होती. पण त्यावेळेला यशोदेने आपला जो नवरा होता यशोदेचा, कोण? नंदबाबा. नंदबाबाला काही सांगितलं नाही. का नाही सांगितलं? याला कारण होतं. तिला माहिती आहे काय झाली आपल्याला, मुलगी झाली. आणि मुलगी म्हटलं आता महत्व आलं, पण अगोदर कसं होतं, मुलगी म्हटलं की नाक तोंड वाकडच होत होते. आता भेटत नाही म्हणून मुलीचं महत्व कळायला लागलं. आ नाही का? आता ही परिस्थिती आहे ना. पण अगोदर कसं होतं, अरे डिलेवरी दवाखान्यात, डिलेवरी दवाखान्यात झाला, नर्सनी सांगितलं की मुलगा झाला, तेथून पेढे वाटायला सुरुवात होतोय.
घर जर पंचवीस किलोमीटर जरी असेल तरी पिढ्याचे डंपे संपत नाही. आणि मुलगी म्हणू द्या, एक डबा आणला का तो तिथल्या तिथंच संपून जात आहे. लगेच तेच परिस्थिती झाली. यशोदेने काही नंद बाबाला सांगितलं नाही. पहाटेची वेळ झाली आणि पहाटेच्या वेळेला नंद बाबाच्या घरी जी यशोदा माता जी होती तिला गाढ झोप लागलेली आहे. वसुदेवजी मुलाला घेऊन आले. यशोदेच्या पलंगावर मुलगी होती. मुलीला थोडं बाजूला केलं, मुलीच्या जागेवर मुलाला ठेवलं. मुलीला घेऊन वसुदेवजी परत कारागृहात आले. पहाटेची वेळ आणि त्यावेळेला यशोदेला जाग आली. यशोदेला जाग आली आणि जाग आल्या आल्या लगेच तिनं बाजूला लक्ष घातलं, नजर टाकली, माझी मुलगी कशी आहे. मुलीकडे पाहते आणि जसं मुलीकडे पाहिलं तिला मुलीच्या ऐवजी त्या ठिकाणी मुलगा दिसला. अरे एवढा आनंद, एवढा आनंद झाला त्या यशोदेला की लगेच तिने नंद बाबाला आवाज दिला, ओ नंदजी. म्हणे काय झालं ग यशोदे, काय झालं काय? अहो मुलगा झाला, मुलगा. आणि काय म्हणतो, मुलगा झाला? म्हणे हा. आता मला एक सांगा, नंद बाबा म्हणजे गोकुळचा कोण आहे हो? गोकुळचा राजा आहे, गोकुळचा. नंद बाबा गोकुळचा राजा आहे. राजा काय? मला एक सांगा, आपल्याजवळ एकच बांडी गाय असते. आपल्या घरी एक बांडी गाय असते. दूध किती देते? दीड पाव. दूध किती? दीडच पाव. मग ते दीड पाव दूध देते, पण पण दिवसभरी त्याच्या घरी जाऊन पहा, आहे का एक रुपयाचं, आहे का दोन रुपयाचं, एक रुपयाचं दोन रुपयाचं करता करता अख्खं गाव दूध नेते, तरी दीड पाव संपते का? नाही. शेवटी अर्धा पाव तसं शिल्लकच राहते. दूध देते किती? दीड पाव. पण नंदबाबाच्या घरी गाई किती आहे? नऊ लक्ष गाई घरी. किती गाई आहे?